जरा त्यांनी ऐका. त्या सगळ्यांनी म्हणा, भारत माता की. अरे जोरात आवाज येऊ द्या. भारत माता की, भारत माता की. हा. आणि अ, आता या आपल्या गावामध्ये सर्व जे आपल्या जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी आलेले आहेत, आपले एस डी एम साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, बी ओ आहेत, सर्व विविध विविध विभागाचे अधिकारी आले आणि विविध शासनाच्या योजना असलेले जे जे आपले विभाग आहेत हे देखील या ठिकाणी माहिती देण्यासाठी आपल्या गावापर्यंत आलेले आहेत. माझी ग्रामस्थांना म- अ, विनंती राहील की आपण जरा वेळ द्या. ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत ह्या आपल्या दरवाजापर्यंत आले त्याची माहिती घ्या, कुठं कोणत्या योजनेचा आपल्याला लाभ घेता येईल. माझे दोन्ही सरपंचांना माझी विनंती आहे की एखादी अजून दौंडी देऊन किंवा गावात सांगून की बाबा तुम्ही येऊन एकदा ह्याची पूर्ण पाहणी करणे, त्याच्यानंतर योजनेसाठी काय माहिती असेल, काय लागणार आहे, काय नाही, या खरंच योजना आपल्या उपयोगी योजना आहेत. तर त्याच्यासाठी सर्वांनी वेळ देऊन शासन आपल्या दारी हे उपक्रमाचा आपल्या जोपर्यंत ग्रामस्थ भाग घेत नाही तोपर्यंत ह्या अभियानाचा उपयोगच नाही. आणि ह्याच्यामध्ये आपण भाग घेतल्यानंतर आपल्याला अनेक माहिती येतील. शेतकऱ्यांसाठी फार चांगली माहिती आहे, त्याच्यानंतर विविध क्षेत्रासाठी आहे, अंगणवाडीच्या बाबतीत असतील, बाकीच्या इतर गोष्टीच्या बाबतीमध्ये सर्वच माहिती या ठिकाणी आणि शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्या सर्व योजनेची माहिती आहे. परत एकदा दोन्ही ग्रामस्थ मंडळींना माझी विनंती असेल की त्यांनी थोडं लक्ष देऊन आणि तरुण मंडळींना विनंती आहे की ग्रामस्थांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, महिलांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळावं. आणि आपण इथं आल्यानंतर अत्यंत चांगल्या शाळेतील सर्वांनी या ठिकाणी आमचं स्वागत केलं. ज्या ज्या लेकरांनी आम्हाला इथं छोटेसे फुलाचा बुके, अनेक फुलाचे बुके, मोठमोठे बुके येतात, पण स्वतः लेकरांनी तयार केलेले बुके आणि फुलं या ठिकाणी दिलेत. या सर्व लेकरांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. परत एकदा भारत माता की, भारत माता की. आणि मोठं होऊन आई वडिलांची सेवा करायची, करायची का नाही?